नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
काढलंय, चालूच आहे.
बरं, आपलं नाव काय?
सुरेश जाण्याबरोबर.
काय झाली, कशा पद्धतीची मारामारी झाली आणि काय प्रकार घडला?
आमची ना पाठीमागे जागा आहे स्वतःची आणि पुढे पण माझं अंगण आहे. ते आमची झाडं एकसारखी म्हणजे तोडून बिडून टाकतात. आणि त्या दिवशी काय झालं, बायको माझी कामावरून आली आणि सकाळी कपडे धुतलेले ना, ते कपडे सुकत टाकायला गेलेले. ते आमच्याच जागेत कपडे सुकत टाकायला लावलेले. तर ते समोरून दोघं जण आले आणि सांगते ओलान पुढे बांधले, रस्त्यात बांधले, इकडे सांगते कपडे सुकत टाकायचे नाही. ते धक्कामुक्की करायला लागले. तेवढ्यात मी नाश्ता करायला बसलेला 11:30च्या टायमात.
ही कोणत्या तारखेला होता, हे कोणत्या तारखेला झालेली घटना?
14 तारखेला.
14 तारखेला.
शुक्रवारचा दिवस होता. ते मग मी बाहेर उतरलो ना, बघायला गेलो तर मी सांगितलं, बरं तुम्हाला गाड्या लावायला पण मी चान्स दिलाय, मी तुमच्यावर भांडत नाही करत काय नाही. ते यांनी लगेच माझ्या कानाच्या फटीत मारला.
हां.
हा. आणि नितीन म्हणून एक तो सोडवायला आला ना, त्यांनी लोटत लोटत आम्हाला बाहेर काढायला लावलं आणि यांनी लगेच वीट टुकली ना, माझ्या डोक्यात आपटली.
काय टाकले?
वीट, वीट, त्यांनी डोक्यात फटका मारला माझ्या आणि मुलीला ना बायकोला खाली तुडवलं सगळं.
वीट. हां. हां.
तो अमित दलवी आणि पूनम दलवी आणि आशा दलवी हे तिघं जण सगळ्यांना लाती मुकीने सगळं मारायला लागलं सगळं. इकडे पण लागलं माझ्या या साईडला.
हां.
आणि बायकोला ना पोरीला सांगू तुम्हाला भुसकून टाकेन असं तसं धमक्या पण दिल्या भरपूर.
मग आता डोक्याला मार लागला तर काय किती टाकं पडलेत काय?
2 का 3 टाके आले आहेत, पण रक्त भरपूर गेलं माझं.
अच्छा.
आणि थकवा आणि डोकं अजून वजन वजनच जसं.
आता सरकारी हॉस्पिटलमध्ये किती दिवसापासून ऍडमिट आहात आपण?
आता चौथा दिवस आहे, पण पोलीस कर्मचारी मला विचारायला पण नाही आले की केवढा लागलाय, केवढं रक्त गेलंय.
म्हणजे तुम्हाला ऍडमिट केल्यानंतर दिल्यानंतर बी तुमच्याकडे पोलीस अजूनपर्यंत आले नाहीत स्टेटमेंट घ्यासाठी?
नाही चालेल.
तपास नाही झाला.
तर आता काय म्हणणं आहे तुम्हाला, पोलीस प्रशासन काय मागणी करणार आहात तुम्ही?
त्यांना अटक करायला पाहिजे ना, गुन्हा दाखल झाले तर.
मग आपलं स्टेटमेंट घेतलेलं आहे का स्वतःच?
माझं स्वतःच नाही घेतलंय, फक्त पंचनामा करायला गेलेले जागेवरती.
ओके. अजून कोणाकोणाला मार लागलाय?
माझ्या मुलीला, बायकोला लागलाय.
लागलाय का? जास्त मार तुम्हाला लागलाय का?
हा, जास्त मार लागला.
आपण पाहू शकता, हे बिनापट्टीमधील ही घटना आहे आणि मारपीट करताना अमित दळवी, पत्नी पूनम आणि त्याची आई आशा दळवी ह्या तिघावरती पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्या कलमाच्या अंतर्गत 118(1), 115(2), 351(2" आणि 352 प्रमाणे. तर आपण पाहू शकता कशा प्रकारे हे मारपीट करण्यात आलेले आहे. तर पोलीस प्रशासन यांना त्यांच्या घरी जाऊन त्यांना अटक करण्यासाठी गेले असता तिथे आढळून न आल्याने आत्ता सध्या ते फरार आहेत.
अंगावर नाही यायचं, अंगावर
पोलीस लवकर त्यांच्यावर कारवाई करून न्यायालयात हजर करण्याचे आव्हान देत आहेत. खरोखर मीही स्वतः त्यांच्याशी चर्चा, पोलीस अधिकारी कोकानी साहेब हे तपास करत आहेत. कोकणी साहेब लवकरच ह्यांना अरेस्ट करतील आणि न्यायालयात हजर करतील. ही घटना मारपीट म्हणजे झाडाच्या माध्यमातून झालेली आहे आणि कपडे सुकवण्याच्या माध्यमातून बोललं जात आहे.
आम्ही झाडांना हात नाही लावत त्यांचे.
होय तेजू, सांग आतुला बोलव.
हा, बोलावता तुला पण. आमच्या झाडाला जसा लावलाय ना तसा तुमच्या पण.
काढलाय, चालूच आहे.
काढ बिंदास.
काढ काढ.
जाऊ ना, दाखवा पोलीस स्टेशनला जा.
बिंदास काढ.
आमच्या बाहेर काढल्यात ना झाडं, फेकून दिल्यात ना.
आमची फेकून.